सिंपल आणि सोप्या पद्धतीत बनवूया Veg Pulao बारा ते पंधरा माणसांसाठी. आधी टमाटर आणि कांदे कट करून घेऊया. ही सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी आहे, ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. थोडी कोथिंबीर, दहा ते बारा मिरच्या, जसं तुम्हाला स्पायसी पाहिजे त्या पद्धतीने त्या मिरच्या घेऊ शकता. अख्खे दोन लसूण, थोडे अद्रक. आता आपण पेस्ट करून घेऊया. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या पेस्टची कृती पाहायला मिळेल. पातेला गरम करून त्यात तेल अंदाजे जसं तुम्हाला ऑइली पाहिजे त्या पद्धतीने आणि थोडंसं तूप हे घ्या. चिरलेला कांदा तो आपण परतून घेऊया. कांद्याचा कलर थोडासा लाल होतोसर तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे किंवा मीठ टाकून, जेणेकरून ते लवकर लाल होते. चिरलेले टमाटर तेही आपण त्यात टाकून घेऊ. मिरच्या, कोथिंबीर, अद्रक, लसूण याची पेस्ट झाली का ती पाहूया. हो, ती झाली आहे, ती आपण आता त्यात टाकून घेऊया. ओले वाटाणे तेही आपण त्यात टाकून घेऊया आणि दोन स्पून दही तेही टाकायचे आहे आणि आपण जे चार प्लेट तांदूळ घेतलेले तेही त्यात टाकायचे आहे आणि आता आपण ते मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर त्यात भात शिजेल या पद्धतीने पाणी घालून घेऊया आणि मग त्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून भात लवकर शिजेल. ही सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी करून पहा. आणि गरमागरम पुलाव झालेला आहे, स्वादिष्ट असा. तर त्यावर आपण कोथिंबीर टाकूया जी चिरलेली आहे.
कसं झालं Veg Pulao?
मस्त, अप्रतिम झालेले, सुंदर.
खूप तिखट झालं.
नाही, फार सुंदर झालेले.
यम्मी.
काय फीडबॅक तुमचा काय?
खूप छान झालाय भात, सुंदर झाला ग स्नेहा.
तुझं काय म्हणणं?
एकदम मस्त, फेवरेट.